नमस्कार. आता मीराच्या घरी तिचे बहीण भाऊ आणि आई देखील आलेले असतात आणि आता सर्वजण खूप खुश असतात, कारण सुधाकर गायकवाडांनी त्यांना आमंत्रण दिलेलं असतं. सुधाकर गायकवाड केस जिंकले, त्यांना पेनल्टीचे एक लाख रुपये मिळाले म्हणून त्याची छोटीशी पार्टी ठेवलेली असते. त्यामुळे हे सर्वजण आलेले असतात. सर्वजण गेम खेळत असतात. त्या संधीचा फायदा घेऊन पंकज हा एक लाख रुपये चोरतो. आता सर्वजण गेम खेळून झाल्यावर मस्तपैकी जेवतात आणि निघून जातात. आता हे सर्वजण आपापल्या रूममध्ये जाऊन झोपतात. त्यानंतर निरुपा आपल्या कपाटात जाऊन बघते तर तिथे कपाटामध्ये एक लाख रुपयाचं पाकिट नसतं. आता निरुपाला मोठा धक्काच बसतो. निरुपा बाहेर येते आणि मोठमोठ्याने हाका मारते, पंकज पंकज लवकर बाहेर ये, देविका पंकज ओ लवकर बाहेर या. सर्वजण बाहेर येतात. तेव्हा पंकज म्हणतो, काय झालं मम्मा? तेव्हा देविका म्हणते, अरे यांनी जे मला पेनल्टीचे एक लाख रुपये ठेवायला दिले होते ते एक लाखाचं पाकिट कपाटात नाहीये, कुठे गेलं काय माहिती, सापडत नाहीये. ते ऐकून आता नाटकी पंकज नाटक करायला सुरुवात करतो. काय बोलतेस काय मम्मा, म्हणजे एक लाख रुपये हरवले? देविकाला सुद्धा धक्काच बसतो. सुधाकर गायकवाडना सुद्धा ते ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात तिथे धावत सत्या आणि मीरा येतात. सत्या विचारतो, काय झालं बाप? तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, अरे ते पेनल्टीचे पैसे मी निरुपाजवळ ठेवायला दिले होते एक लाख रुपये, ते आता सापडत नाहीयेत. ते ऐकून मीरा आणि सत्याला देखील मोठा धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, मी बोललो होतो तुला निरुपा की ते पैसे व्यवस्थित ठेवून दे. बाप मी तुला बोललो होतो की या निरुपाकडे ते पैसे ठेवून देऊ नकोस, तरी तू माझं ऐकलं नाहीस. शेवटी गेले ना, हरवले ना पैसे, यांनीच काहीतरी केलं असणार. आणि निरुपा मी तुला बोललो होतो की त्या कपाटाला मोठं लॉक लाव किंवा तुझ्या या बबड्याला एका रूममध्ये ठेवून लॉक लाव. आता कुणाची झडती घ्यायची? घ्यायची ती फक्त या फुसक्याची झडती घ्यायची, कारण तोच अशा करामती करू शकतो. तेव्हा निरुपा म्हणते, ए पनवती काही बोलू नकोस, माझ्या बबड्याने ते पैसे घेतले नाहीयेत, माझा बबड्या चोरी करणारच नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, फक्त एकाच माणसाची चौकशी केली जाईल, तो म्हणजे हा फुसक्या. तुझ्या बबड्याचीच फक्त आपण चौकशी करायची. चल रे दाखव तुझी आत्ताच्या आत्ता रूमची आम्ही झडती घेतोय. ते ऐकून पंकज घाबरतो, कारण पंकजने ते पैसे रूममध्येच लपवलेले असतात. आता पंकज नाटक करत बोलतो, ए पनवती तुला आधीच सांगतोय माझ्यावर चोरीचा आळ घेऊ नकोस, मी पैसे चोरलेले नाहीयेत. आणि तुझ्याकडे काय पुरावा आहे रे? अरे आपल्या घरात पाहुणे देखील आले होते, त्यामुळे तू माझ्यावर कसा आळ घेऊ शकतोस? घेतले असतील पाहुण्यांनी. या मीराच्या भावाला तर गरज होती होती ना पैशाची, त्याच्या कॉलेजची फी भरायची होती. आता मात्र पंकज असं बोलतात सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा मीरा म्हणते, ए पंकज काही बोल नकोस हा, माझा राज भाऊ असं काही करणार नाही. त्याला पैसे पाहिजे होते कॉलेजची फी भरण्यासाठी, म्हणून तो चोरी करणार नाही. तू केली असेल आणि त्याचा आळ माझ्या भावावर घेतोस, लाज नाही वाटत? तेव्हा लगेच देविका म्हणते, ए गप्प बस, मी तुझ्या भावाला ना आईंच्या रूममध्ये जाताना बघितलं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, ए बबडे आणि बबड्या, बाद झाला तुमचं, तुम्ही एक नंबरचे चोर आहात हे मला माहीतच आहे. आणि सत्या जाऊन पंकजची चांगलीच धुलाई करतो, त्याला चोप चोप चोपतो. आता मात्र निरूपा आणि सर्वच जण हादरतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.